नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं सध्या एकच लक्ष आहे, CP मुंबईला ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आपलं ग्राउंड कधी होणार आहे, हॉल तिकीट कधी येणार आहेत आणि नेमकं ग्राउंड आपलं कोणत्या ठिकाणी होणार आहे, त्यानंतर आपला ट्रॅक कसा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो ट्रॅक आहे हा आहे मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनचा ट्रॅक. तुम्ही पाहू शकता सिंथेटिक ग्राउंड आहे, खूप छान ग्राउंड आहे आणि 400 मीटरचा एक राऊंड आहे. असे तुमचे 4 राऊंड होणार आहेत 1600 मीटरसाठी. ट्रॅक व्यवस्थित बघून घ्या आणि तुम्हाला या पद्धतीने 400चे 4 राऊंड मारायचे आहेत. पाऊस जरी आला तरी फारसा परिणाम या ग्राउंडवरती होणार नाही आहे, कारण सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचा प्रश्नच नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारखे अजून 2 ग्राउंड आहेत, तिथे CP मुंबईचं ग्राउंड होणार आहे. पुढील ते व्हिडिओ लवकरच मी टाकणार आहे, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. या प्रकारे तुम्हाला बघायचं, बघा असा हा ट्रॅक असणार आहे सिंथेटिकचा, खूप छान ट्रॅक आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला 100 मीटरचा सुद्धा ट्रॅक दाखवणार आहे की नेमकं 100 मीटर येथे कसं होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या काही ठिकाणी रोडवर पळवण्यात आलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचा टाईम 1600चा ठीक आला आहे, जिथे पाऊस नव्हता तिथे. पण राऊंडमध्ये थोडासा इफेक्ट होतो रनिंगमध्ये, कारण कर्व मारताना तुमचा टाईम कमी होतो, कारण स्पीड आपल्याला कमी करावा लागतो. तर त्या पद्धतीने तुम्हाला CP मुंबईच्या मुलांना तयारी करायची आहे. आणि CP मुंबईच्या मुलींसाठी 400 मीटरचे 2 राऊंड होणार आहेत. तुम्ही हा ट्रॅक व्यवस्थित बघून घ्या आणि तुम्हाला त्या पद्धतीने तयारी करायची आहे. आता नेमकं CP मुंबईच्या मुलींचं ग्राउंड हे कोणत्या ठिकाणी होणार आहे हे अजून आपल्याला कळालेलं नाही आहे, पण हे 3 मैदान निश्चित झालेले आहेत याची माहिती आपल्याला कळालेली आहे. हा बघा, अशा प्रकारे तुमचं इथे 400 मीटरचा हा ट्रॅक आहे. आणि आता आपण बघूया की 100 मीटर नेमकं कसं असणार आहे या मैदानावरचं. CP मुंबईच्या मुलींना एक सांगणं आहे, काही मुलींना असं वाटत आहे की आपलं ग्राउंड हे मुलानंतर होणार आहे, तर असं नाही आहे. कदाचित यावेळेस असं होणार आहे की पॅरलल म्हणजे मुलांचं आणि मुलींचं एकसाथ ग्राउंड असणार आहे. म्हणजे काही ठिकाणी 2 ठिकाणी मुलांचं ग्राउंड होईल, एका ठिकाणी मुलींचं ग्राउंड होईल. तर त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. हा बघा, 100 मीटरचा हा जो आहे तो ट्रॅक आहे, 100 मीटरचा खूप छान ट्रॅक आहे. तुमची जर प्रॉपर प्रॅक्टिस असेल, आता स्पाईक याच्यावरती 100% यूज करून देणार आहेत, कारण इथे सिंथेटिक आहे. तर तुम्ही स्पाईकची जर तुमची तयारी असेल किंवा तुमची स्पाईकवर तुम्ही जर रनिंग करत असाल, प्रॅक्टिस करत असाल, तर तुम्हाला इथे 100 मीटरमध्ये जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी अतिशय सोयीस्कर होईल. कारण जर स्पाईक जर तो वापरले तर तुमचा 1 सेकंद नक्कीच कमी होतो, तुम्ही जे रेग्युलर बिना विद नॉर्मल शूजवरती प्रॅक्टिस करता त्याच्याने.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा 100 मीटरचा ट्रॅक आहे. मी अजून पुढे दाखवतो व्यवस्थितरित्या की अजून हा 100 मीटरचा ट्रॅक तुम्हाला कसा दिसेल. आता एक आपला अजून एक पुढचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की अजून 100 मीटर हा प्रॉपर तुम्हाला आडव्या आडव्या अँगलने दाखवतो की 100 मीटरचा हा जो ट्रॅक आहे तो कसा आहे. हे आपलं ग्राउंड आहे प्रॉपर, व्यवस्थित बघून घ्या. अशा प्रकारे हे आपलं ग्राउंड आहे. हा 100चा ट्रॅक आहे. आता ते कुठल्या पद्धतीने घेत आहेत ते बघावं लागेल. हा आहे आपला 100 मीटरचा ट्रॅक प्रॉपर. तुम्ही याच्यामध्ये हे पाहू शकता. हा एक इव्हेंट आहे चालू 100 मीटरचा. व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो, खूप फायदेशीर आहे. तुम्हाला या पद्धतीने तयारी करायची आहे. 100 मीटरचा हा बघा ट्रॅक. तर व्हिडिओ आवडला असल्यास <clears throat> जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.